शिवछत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णव जयंती सर्व देशभर, राज्यावर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. शिवाजी महाराजांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये लोकशाही भूम अशा प्रकारचा राज्य प्रकार सुरू झाला आणि सर्व अठरा पगड जातींना छत्रपती शिवाजी महाराजांनी बरोबर घेतलं आणि जनतेच्या मनातलं सुराज्य निर्माण केलं. त्यांचा आदर्श घेऊन अनेक मंडळी या देशामध्ये, विशेषतः राज्यामध्ये कार्यरत आहेत आणि तो विचार पुढे नेण्याची भूमिका या राज्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये सातत्यानं असते. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मी या ठिकाणी अतिशय नम्रपणे अभिवादन करतो आणि त्यांच्या मनातलं सुराज्य स्थापन करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध राहू अशा प्रकारची ग्वाही सुद्धा या निमित्ताने या ठिकाणी.